साहेब म्हणते, अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगे मंजुरी पण दिली यासाठी झटपट, आणि लगे खाली टाळ्या वाजवून त्या बाकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं. आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं बी, विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली, जी मंजुरी दिली त्याची तातडीनं अंमलबजावणी होईल, आता थोडं मागं जा. मला वाटतं अंदाजे हिवाळी किंवा पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू होतं. त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखी आणखीन एका मला वाटतं कुणीतरी मागणी केली होती, मला वाटतं छगन भुजबळांनी का कुणीतरी एस आय टीची स्थापना करा. तर त्यावेळेस याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे, यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही, पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू, पण पण पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता एस आय टीची नाही आहे, तसा अहवाल मला प्राप्त झाला आहे. मागच्या अधिवेशनात बोलतो ते मराठी काढायला लागलेत क्लेपा त्याच्या बाहेर. आणि आता एकाएकी मी दहा टक्के स्वीकारीना, तू केसेस करायला लागला, सगळे सोयरीची अंमलबजावणी करीना, म्हणून मी फळाफळा बोललो, एक शेतकऱ्याचं पोरग आहे बोललो, तर एका मिनिटात तो एस आय टी स्थापन केली. स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघालास.